बजरंग बली की, बजरंग बली की. दीपक राणे, दीपक राणे.
अरे चाललंय काय एवढं विचार.
भारत माता की, भारत माता की. अरे गर्व से कहो, हम हिंदू है, गर्व से कहो, अरे गर्व से कहो, गर्व से कहो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. राष्ट्रीय श्रीराम संघाचा, राष्ट्रीय श्रीराम संघाचा. अरे गर्व देखो, अरे गर्व देखो. अरे हिंदूंना न्याय, हिंदूंना न्याय. नितेश राणे साहेब, तुम आगे बढ़ो. राणे साहेब, तुम आगे बढ़ो. राष्ट्रीय श्रीराम सेवा संघाचा. अरे बघतोस काय? मुद्रा कर. अरे बघतोस काय? अरे बघतोस काय? या ठिकाणी जय श्रीराम. मोर्चा इथून टर्न होणार आहे. सर्वांना विनंती आहे, नगरपालिका समोरून मोर्चा निघणार आहे. जय श्रीराम, जय भवानी, बोला बजरंग बली की. दीपक लाने. या ठिकाणी आदिवासी मंत्री माननीय उके साहेब, त्याचबरोबर नितेश राणे, भाजपचे आमदार, हिंदुत्ववादी नेते, त्याचबरोबर राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सन्माननीय सागर भैया बेग, त्याचबरोबर सर्व हिंदुत्ववादी तरुणांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी आहे. बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम.
दीपक कहाँ है? दीपक को न्याय दो. पीएन राठौड़.
जय भवानी, जय भवानी.
महाराष्ट्र.
लव जिहाद कायदा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
लव जिहाद कायदा जय भवानी.
झालाच पाहिजे.
बोला जय श्रीराम, बोला बजरंग बली की. या ठिकाणी सन्मान्य श्री नितेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रीय श्रीराम संघ आयोजित हा हिंदू जन आक्रोश मोर्चा भोकर येथील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ए रिक्षा पुढे घे ना सागर, थोडी थोडी पुढे घे. रिक्षा थोडी पुढे घ्या, रिक्षा.
आज
आपल्या माईक आमचा आदिवासी कुटुंबावर आदिवासी कुटुंबातील युवकावर झालेला अन्याय, आपल्या श्रीराम तालुक्यातील भोकर या गावात रहिवासी अतिशय गरीब कुटुंबामध्ये, आदिवासी कुटुंबामध्ये मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करणारा दीपक बर्डे या युवकावर गत 2 ते 2.5 वर्षापूर्वी त्या गावातील यासीना शेख या मुलीवर प्रेम होतं. त्या प्रेमाच्या अधीन राहून दिनांक 6 ऑगस्ट रोजी पुणे येथे जाऊन आदिवासी समाजाच्या लोकप्रिय आणि आदर्श संस्कृतीनुसार, लोकप्रिय संस्कृतीनुसार हिंदू समाजाच्या अधीन राहून त्यांनी विवाह केला. विवाह केल्यानंतर ते कुटुंब, तो आमचा दीपक आदिवासी कुटुंब घेऊन राहत होता, संसार करत होता. परंतु त्यांच्या काकांनी दिनांक 6 ऑगस्टला त्यांना धमक दिली, मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्यांच्या आईवडिलांना जाऊन त्या मुलीचे भाऊ आणि काका यांनी मारलं. मित्रो, आम्ही आदिवासी कुटुंब आणि आदिवासी परिवार हा हिंदू समाजाचा असल्यामुळे, हिंदू धर्म असल्यामुळे, अतिशय गरीब असल्यामुळे आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती, आदर्श आणि या अशाही परिस्थितीमध्ये त्या इस्लाम परिवाराच्या माध्यमातून, मुस्लिम समाजाच्या माध्यमातून आमच्या आदिवासी मुलाला जर थोडे खाली बसले तर उत्तम होईल अशी माझी विनंती आहे. म्हणजे मला सविस्तर या विषयावर बोलता येईल. आपल्या.